प्रश्न क्रमांक पहिला, कोणता जीव पाण्यात राहून पाणी पित नाही? ए शार्क, बी बेडूक, सी खेकडा, डी मगरमच्छ. प्रश्नाचे उत्तर माहीत असल्यास मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आपले उत्तर आहे बी बेडूक. प्रश्न क्रमांक 2, सर्वात प्रथम इंटरनेटची सुरुवात कोणत्या देशाने केली? ए चीन, बी भारत, सी जर्मनी, डी अमेरिका. आपले उत्तर आहे डी अमेरिका. प्रश्न क्रमांक 3, कोणता पक्षी दगड खाऊ शकतो? ए पोपट, बी मोर, सी शहामृग, डी कबूतर. आपले उत्तर आहे सी शहामृग. प्रश्न क्रमांक 4, चहाची शेती सर्वात प्रथम कोणत्या देशाने केली? ए चीन, बी रूस, सी भारत, डी नेपाळ. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आपले उत्तर आहे ए चीन. प्रश्न क्रमांक 5, पृथ्वीवर सर्वात जास्त संख्या कोणत्या जीवाची आहे? ए साप, बी मासे, सी कुत्रा, डी बेडूक. आपले उत्तर आहे बी मासे. प्रश्न क्रमांक 6, जगामध्ये सर्वात महाग विकला जाणारा प्राणी कोणता? ए गाय, बी घोडा, सी उंट, डी यापैकी नाही. आपले उत्तर आहे बी घोडा. प्रश्न क्रमांक 7, यापैकी कोणत्या खेळात खेळण्यासाठी बोर्डवर पावडर टाकली जाते? A ludo, B carrom, C सापशिडी, डी शतरंज. आपले उत्तर आहे बी कॅरम. प्रश्न क्रमांक 8, अयोध्येत असलेल्या मस्जिदचे नाव काय होते? ए बाबरी मस्जिद, बी शहाजहान मस्जिद, सी अकबर मस्जिद, डी यापैकी नाही. आपले उत्तर आहे ए बाबरी मस्जिद. प्रश्न क्रमांक 9, ससा हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? ए इंग्लंड, बी चीन, सी भूतान, डी नॉर्वे.
आपले उत्तर आहे डी नॉर्वे. प्रश्न क्रमांक 10, कोणता जीव कधीच आवाज करत नाही? ए साप, बी विंचू, सी बेडूक, डी डास. आपले उत्तर आहे ए साप. प्रश्न क्रमांक 11, जगातील सर्वात महागडे फळ कोणत्या देशात आढळते? A Bharat, B Japan, C England, D America. आपले उत्तर आहे बी जपान. प्रश्न क्रमांक 12, भारतात जंगलतोडीचे मुख्य कारण काय आहे? ए रेल्वेसाठी, बी रस्त्यांसाठी, सी शेतीसाठी, डी रुग्णालयासाठी. आपले उत्तर आहे सी शेतीसाठी. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.